Hi guys, good morning. आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर गाईज, मी आता जाणार आहे ताईला सोडवायला आणि नाश्ता करणार आहे. आता नाश्ता वगैरे करतो आणि ताईला सोडतो, ड्रॉप करतो ऑफिसला. तर तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघा. ते बघा, रात्रीची खिचडी होती, गरम करून दिली ताईनं. तर मी आता नाश्ता करतो. मी मस्त इथं नाश्ता करत आहे आणि मस्त चाय बिस्किट खाते इथं. Good day, good morning, good day madam. Just आमचा नाश्ता झाला आहे, नाश्ता वगैरे केला आहे. आता जातो आहे मी ताईला ऑफिसला सोडवायला. ती येत आहे, त्या वेटच करते. आता मी स्कूटी पण काढतो आता थोड्या वेळामध्ये स्कूटी काढतो. तर आता जातो ताईच्या ऑफिसला. आली आहे ताई ती बघा. तर काही आता जातो आहे ताईला मी ड्रॉप करायला ताई. बाय. तर काही जस्ट मी आता रोहिणी ताईला ड्रॉप केला आहे तिच्या ऑफिसला. आता मी पेट्रोल भरला आहे. आता मी जाणार आहे खराडी I T पार्कला. तर तिकडं खूप काही कंपन्या आहेत, तर तिकडं जाऊन बघतो. आता वॉक इन इंटरव्ह्यू चालू असेल तर मी इंटरव्ह्यू देऊन येतो. तर चला. काहीच मी खराडी I T पार्कला तर आलो आहे, बट टाईम झाला आहे, साडेदहा झाले आहे. अर्धा घंटा थांबावं लागेल, काऊन की ऑफिस वगैरे अकरा साडे अकरा वाजता समथिंग ओपनिंग होते. सो त्यामुळे तर अं, मी थोडासा वेट करतो, त्यानंतर मी जातो, विचारतो वॉक इन इंटरव्ह्यू चालू आहे का म्हणून. तर थोडंसं थांबतो मी इथं. टाईम तर झाला आहे. आता गाडी एका ठिकाणी लावली आहे मी. आता हा इथं तीन चार कंपन्या आहे, I T company आहे. आता बघतो दोन तीन ठिकाणी जाऊन वॉक इन इंटरव्ह्यू चालू आहे की नाही. तर जातो आता मी. दोन ठिकाणी विचारलं मी, ते बोलले की वॉक इन इंटरव्ह्यू चालू नाही आहे. समोरचा म्हणे की समोर दोन तीन कंपन्या आहेत, त्या ठिकाणी विचारून बघा. तर जातो, विचारतो मी वॉक इन इंटरव्ह्यू चालू आहे की नाही. आणि इथं सगळ्या कंपन्यामध्ये ऑनलाईन प्रोसेसिंग चालू आहे. ईमेल थ्रू पाठवा, अ, कोणाकडून आले आहे तुम्ही, हे वगैरे वगैरे, अद्रक लसण. तर अ, आता ऑनलाईन प्रोसेसिंग करावं लागेल, मग त्यानंतर ईमेल येणार, मग ईमेल त्यांना दाखवावं लागेल, हे वगैरे वगैरे चालू आहे. आता एका ठिकाणी बसतो मी, त्यानंतर दुसऱ्या कंपन्याकडे जाऊया. आता थांबतो. घुमून घुमून कंटाळा आला आहे, कुठे कुठे जाऊ, एवढ्या कंपन्या आहे. आता वॉक इन इंटरव्ह्यूसाठी पण म्हणत आहे की ईमेल पाहिजे, हे पाहिजे. आता बघूया, समोर अजून कंपन्या आहे, तिकडे जाऊ, थोड्या वेळात जाऊ आता.
खराडी I T पार्कमध्येच आहे मी, बट दुसऱ्या ठिकाणी आलो आहे. इकडे पण कंपनी आहे, त्या बॅक साईडला पण ती एक कंपनी दिसत असेल, तिथं पण गेलो होतो. ते पण बोलले की ईमेल थ्रू तुम्हाला यावं लागेल. म्हटलं ओके ठीक आहे. तर आता समोर पण मी बघितले आहे दोन तीन ठिकाणी, ते पण बोलले की ईमेल थ्रू करावं लागेल. आणि एका ठिकाणी ते बोलले की नाही चालूच नाही बोलले. तर आता मला लागली आहे भूक, मी वडापाव ऑर्डर केला आहे, तर वडापाव येतो आहे, मी खातो. त्यानंतर नंतर जेवण करणार मी, पहिले मी वडापाव खाऊन घेतो, मला भूक लागली आहे ना त्यामुळे. तर काय इथे बघा वडापाव आला आहे, आता वडापाव खातो मी. तर वडापाव खाल्ला आहे आता. आता मी जातो आहे एका कंपनीकडं, दोन तीन ठिकाणी तिथं कंपनी आहे, ते कंपन्या बघून येतो. चला गाईस, ह्या कंपनीत विचारून बघतो आता आहे की नाही, सिक्युरिटी गार्डला विचारून बघतो. गेलो होतो सिक्युरिटी गार्डला पण विचारलं मी की वॉक इन इंटरव्ह्यू चालू आहे का म्हणून, तर ते बोलले आहे की नाही तुला ईमेल थ्रू नाही, तू कोणाच्या रेफरन्स थ्रू यावं लागेल म्हणून. तर आता आता काय कळना बाबा, आता कुठे जाऊ कुठे जाऊ कळना. अजून आहे तीन चार ठिकाणी कंपनी, तिथं बघू. इथं तर नाही बोलले आहे ते, आता समोर बघू, तीन चार कंपनी आहे तिथं बघून घेऊ. काय केलं बट वॉक इन इंटरव्ह्यू चालूच नाही, सगळं ऑनलाईनच आहे. तर काल मी तो काल एक एक इंटरव्ह्यू दिला होता, तिकडे जातो मी, म्हणजे विमाननगरकडं. तर आता मी जातो विमाननगरकडं. काय आता विमाननगरमध्ये आलो आहे मी त्या कंपनीकडं, तर मी जातो आता त्या कंपनीच्या अंदर, काय आहे ते बघतो, मग भेटतो. अंदर गेलो होतो, ते बोलले की आता टायमिंग झाला आहे म्हणून, दोन वाजले आहे ना त्यामुळे, तर दोन वाजतापर्यंतच ऑफिस कुठले असतात ना त्यामुळे. तर ते बोललात की उद्या या म्हणून. त्यांना सांगितलं पण मी की रजिस्ट्रेशन होऊ नये माझं, ते जाऊच नाही देत होते. सो आता जाऊ नाही देत आहे तर आपण काय करू नाही शकतो त्याच्यामध्ये. तर आता काही आता दोन तर वाजले आहे, थोड्या वेळामध्ये जेवण करतो. तर मी जातो आता, काल जिथं जेवण केलं होतं मी तिथं तिथं जेवण करतो आता. चला गाईज. तर गाईज ताईनं जेवणामध्ये दिली आहे भेंडीची भाजी, चपाती आणि मी हे घेतलं आहे, चिप्स घेतलं आहे आणि तेडेमेडे घेतले आहे. तर जेवण करून भेटतो आता. गाईज माझं जेवण वगैरे झालं आहे. जेवण केल्यानंतर पाणी चालू होता, सो पाणी चालू होता तो एका ठिकाणी थांबून होतो मी. तर आता मी जातो ताईला घ्यायसाठी, थोडा टाईम आहे तिला, एक घंटा बाकी आहे. तर मी जातो ताईच्या ऑफिसकडं. तर गाईज जस्ट मी आता आलो आहे ताईच्या ऑफिसकडं. तर पाणी पण चालू आहे इकडं. तर मी एका ठिकाणी थांबून आहे, तर एक घंटा बाकी आहे ताईच्या ऑफिसला. सहा वाजले, सात वाजता तिचं लॉगआउट होते. तर मी वेट करतो आता ताईचा.
वेळ काऊन झाला?
चहा प्यायला थांबलो.
एकटे एकटे. तर गाईज, आम्ही घरी आलो होतो, फ्रेश वगैरे झालो. अ, त्यानंतर मग मला झोप लागली होती, मग झोपलो होतो. मग मी त्या उठल्यानंतर मग जेवण केलं ताईनं अजून मी. तर गाईस, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आजचा ब्लॉग आवडला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye guys, good night, bye.